शरीर थकलंय, अंगात त्राण नसताना देखील हा माणूस मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी लढतो आहे. हा माणूस सरकारसोबत भिडतो आहे, आलेल्या परिस्थितीला छाताडावर घ्यायला तयार आहे. manoj jarange हे एक वेगळंच रसायन आहे आणि म्हणूनच करोडो मराठ्यांनी या सर्वसामान्य झोपडीतल्या घरातल्या माणसाला आपलं नेतृत्व म्हणून निवडलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange पाटलांची मुंबई वारी चालू आहे. लाखो मराठी बांधव यात सहभागी झाले आहेत. आतापर्यंत जवळपास पन्नास किलोमीटर पर्यंत जाम लागल्याचं पाहायला मिळत आहे. शिवनेरी किल्ल्यावर पोहोचायचं होतं रात्री, मात्र शिवनेरी गडावर पोहोचायला झाली सकाळ. या अशा परिस्थितीमध्ये पाटलांची कमाल आहे. दिवसभर सगळ्या लोकांना भेटतात, शारीरिक मानसिक परिस्थिती सगळ्या गोष्टी याची कल्पना करवत नाही. अंतरवली सराटी ते शिवनेरी पोहोचायला कित्येक तास लागले आहेत. प्रत्येक ठिकाणी स्वागत झालंय. सगळ्यांना भेटायचंय, सगळ्यांना चेहरा हसरा दाखवायचा आहे, येताना आरक्षण घेऊन यायचंय, ही भावना त्यांच्या मनात निर्माण करायची आहे. अशा पद्धतीनं जरांगे पाटलांचं हे काम चालू आहे. मात्र हे सगळं करत असताना पाटलांची अवस्था काय झाली असेल. पोहोचायचं होतं रात्री मुक्कामाला, मात्र जरांगे पाटील पोहोचलेत सकाळ सकाळी शिवनेरी किल्ल्यावरती. गाडीमधले हे काही दृश्य फोटो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. जरांगे पाटील या माणसाच्या पाठीमागं कोट्यावधीचा मराठा बांधव आहे, मात्र हा माणूस सीटावरती डोकं बाकडं करून झोपायला तयार आहे. हा माणूस तिथंच झोपतोय, हा माणूस तिथंच जेवण करतोय. अशी परिस्थिती या माणसाची पाहायला मिळते आहे. सरकारनं मजबूर केलंय, मात्र हा माणूस थांबायला तयार नाही. शिवनेरी किल्ल्यावर पोहोचल्यानंतरचा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जरांगे पाटील अंगावरचे कपडे आणि जरांगे पाटील सगळ्या लोकांना भेटता भेटता संपूर्ण मराठा बांधवांचे जणू होऊन गेले. मात्र आता आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही हा निर्धार या मराठ्याच्या संघर्ष योद्ध्यानं केलाय आणि जरांगे पाटील लढायला तयार आहे. पहिला मुक्काम शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि आता पुढची तयारी आहे. एकोणतीस तारखेपर्यंत जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर बसलेली असतील आणि मराठा आरक्षणाची ललकार मुंबईमधनं घुमणार आहे. काही झालं तरी हा मराठ्यांचा संघर्ष योद्धा आता पाठीमागं पाहणार नाही, कारण की तेवढी ताकद या माणसानं जमावली आहे. एवढं कष्ट हाल अपेष्टा हा माणूस आतापर्यंत करत आलाय आणि मराठा आरक्षणाचा दीप खऱ्या अर्थानं प्रज्वलित झाल्याशिवाय हा माणूस मुंबई सोडणार नाही याची ग्वाही आहे. मराठ्यांना वाशीमधून परतावं लागलं, सरकारनं यशस्वी झाल्याचे कागदपत्र हातात दिले, मात्र आता ही चूक होणार नाही. जरांगे पाटील तेवढ्याच नेटानं लढतील आणि जिंकतील सुद्धा. आई तुळजा भवानी जरांगे पाटलांना लढायला बळ देवो एवढंच.